प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
निफाड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या मागणीनंतर नांदूर मधमेश्वर धरणाचे उजवे डावे कालवे बंद करण्याचे आदेश राज्याचे अन्न नागरी मंत्री छगन भुजबळ यांनी दिले. नुकसानग्रस्त भागाची पाहणी दौऱ्यादरम्यान भुजबळांनी अधिकाऱ्यांना दूरध्वनीवरून सदरचे आदेश दिले. निफाड तालुक्यातील कोळगाव, रुई व देवगाव परिसरातील सुमारे पाच हजार हेक्टर जमीन नांदूर मधमेश्वर धरणाच्या डाव्या व उजव्या कालव्याच्या गळतीमुळे तसेच मुसळधार पावसामुळे जलमय होऊन नापीक झाल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या संदर्भात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष निवृत्ती गारे व शेतकऱ्यांनी माहिती दिल्यानंतर या गंभीर प्रश्नाची दखल घेत नांदूर मधमेश्वर धरणाचे डावे उजवे कालवे बंद करण्याचे आदेश राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी तातडीने पाटबंधारे विभागाला दिले आहेत. न्यूज loktantra eighteen साठी अयुब शाह, येवला.
निफाड नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यातल्या पूर्व भागातले देवगाव गटातले जे गाव आहे, गेली पाच महिन्यापासून सलग अतिवृष्टीचा पाऊस होत आहे आणि हा पाऊस होत असताना आम्ही प्रशासनाला, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले, वेळोवेळी त्यांचं फॉलोअप घेतला, परंतु प्रशासनाने आज पाच महिन्यापासून आम्हाला पंचनामा किंवा जे जनावरांचा चारा गेला हे बघण्यासाठी वेळ दिला नाही. परंतु आज नामदार भुजबळ साहेबांना आम्ही प्रत्यक्ष भेटलो आणि त्यांना सांगितलं की आमच्या शेतामध्ये सलग पाच महिन्यापासून पाणी थांबू नये आणि हे पाणी था असताना कमीत कमी रब्बी हंगाम तरी आमच्या हातात यावा, याकरताना हे पाणी काढून द्या. याकरताना त्यांनी प्रशासनाला आणि पाटबंधारे खात्याच्या अधिकाऱ्यांना सक्त वॉर्निंग दिली आणि हे पाणी काढून देणार असल्याचं श्वासित केलं आणि पंचनामेसुद्धा शंभर टक्के आमच्या देवगाव गटातल्या सर्व गावाचे होतील असं आदेश प्रशासनाला या निमित्ताने आज दिले.